समुद्रमंथन भाग 2. समुद्र अजूनही घोंघावत होता. मंदार पर्वत फिरत होता. देव आणि दानव दोघेही श्वास रोखून पाहत होते. तेवढ्यात पांढरा शुभ्र प्रकाशातून एक दिव्य घोडा बाहेर आला. उच्चैश्रवा घोडा, 7 वेळा वाऱ्याशी स्पर्धा करणारा, स्वर्गीय सौंदर्याचं प्रतीक. त्याच्या वेगावर आणि सौंदर्यावर देव आणि दानव दोघंही मोहित झाले. पण शेवटी इंद्रदेवांनी तो घोडा स्वीकारला. तो देवांचं वाहन आणि सामर्थ्याचं प्रतीक बनला. थोड्याच वेळात समुद्रातून एक मोठं हिरवं आणि तेजस्वी झाड वर आलं. ते होतं कल्पवृक्ष. त्याच्या सावलीत उभं राहिलं त्याच्या इच्छा पूर्ण होत. हे झाड पाहताच देवांना कळलं, स्वर्गात समृद्धी आणण्यासाठी याची गरज आहे. म्हणून देवांनी कल्पवृक्ष स्वर्गात नेला. यानंतर समुद्रातून अतिशय सुंदर अप्सरा प्रकट झाल्या. त्यांच्या चालण्यात, हसण्यात आणि नृत्यात एक वेगळंच आकर्षण होतं. त्या कुणाच्याही अधीन नव्हत्या. अप्सरांनी स्वतः स्वर्गात राहण्याचा निर्णय घेतला आणि त्या देवसभेचा भाग बनल्या. मंथन पुढे चालूच होतं. थोड्याच वेळात समुद्रातून शीतल प्रकाश पसरवत चंद्रमा बाहेर आला. सगळीकडे शांतता पसरली. हा चंद्र पाहताच भगवान शंकरांनी तो आपल्या जटांमध्ये धारण केला, जगाला शांती आणि संतुलन देण्यासाठी. यानंतर एक अत्यंत आणि महत्त्वाची व्यक्ती समुद्रातून प्रकट झाली, भगवान धन्वंतरी. त्यांच्या हातात होता अमृताने भरलेला सुवर्ण कलश. अमृत म्हणजे अमरत्व. ते पाहताच देव आणि दानव दोघांमध्ये अस्वस्थता पसरली. पण शेवटी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृत देवापर्यंत पोहोचवलं आणि शेवटी समुद्रातून एक शंख, म्हणजेच पांचजन्य शंख, भगवान विष्णूंनी तो शंख स्वीकारला. आजही तो धर्म आणि विजयाचं प्रतीक मानला जातो. या समुद्र मंथनातून फक्त रत्न बाहेर आले नाहीत, तर घोडा हा शक्तीचा प्रतीक, वृक्ष हा समृद्धीचं प्रतीक, अप्सरा हे सौंदर्याचं प्रतीक, चंद्रमा शांतीचं प्रतीक, अमृत जीवनाचं प्रतीक, तर शंख धर्माचं प्रतीक म्हणून बाहेर आले होते. जेव्हा समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आला, तेव्हा खरा संघर्ष सुरू झाला. दानवांनी अमृतावर हक्क सांगितला. ते अधीर झाले, भांडू लागले. देव शांत होते, परंतु असहाय्य. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं. मोहिनीने दानवांना सांगितलं, मी योग्य पद्धतीने अमृत वाटते. दानव तिच्या सौंदर्याने मोहून गेले आणि सहमत झाले. मोहिनीने देवांना एका रांगेत बसवलं, दानवांना दुसऱ्या रांगेत.
अमृत वाटताना संपूर्ण अमृत देवतांनाच दिलं गेलं. एक दानव राहू देवांच्या रांगेत बसला, पण सूर्यदेव आणि चंद्रदेवांनी त्यांना ओळखलं. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने भगवान विष्णूंनी त्याचा शिरच्छेद केला आणि अशा प्रकारे राहू आणि केतू यांची निर्मिती झाली आणि इथे समुद्रमंथन याचा शेवट झाला.